नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
पुण्यनगरीचे उपसंपादक, ज्येष्ठ पत्रकार, स्तंभालेखकार आणि विविध वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळे लेख लिहिणारे एक आदर्श लेखक म्हणून त्याची ख्याती महाराष्ट्रभर आहे. त्यांच्या वाट्याला अनेक पुरस्कार, सन्मान आले, पण याहीपेक्षा ज्या सन्मानाला अशोक बालगुडे यांच्यामुळं खरा सन्मान प्राप्त झाला असे हे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत. आज विश्व मानव विश्व मानव अधिकार संस्था यांच्या वतीनं त्यांना डॉक्टरेट ही मानद अशी पदवी देण्यात आलेली आहे. आता खऱ्या अर्थानं ज्येष्ठ पत्रकार बालगुडे सर हे ज्येष्ठ पत्रकार किंवा संपादक एवढ्या कक्षेमध्ये मर्यादित राहिले नाहीत, तर ते आता डॉक्टर झालेले आहेत. तेव्हा त्यांचा यथोचित सन्मान रायझिंग स्टार स्कूलच्या वतीनं आम्ही करत आहोत. डॉक्टर साहेबांना यापुढील आयुष्य आई जगदंबा उदंड उदंड देवो आणि त्यांच्या पुढील कार्याला आमच्या अंतःकरणापासून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
डॉक्टरेट पदवी मिळत असताना किंवा जेव्हा एकोणीसशे ब्याऐंशी साली मी बारावीनंतर फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं आणि मुंबई गाठली नोकरीसाठी. शिक्षण थांबलं, पण एक मनात इच्छा होती की आपण पूर्ण शिक्षण करायचं आहे. नोकरीला सुरुवात झाली, एल I सीमध्ये काम केलं, पटनी कम्प्युटरमध्ये काम केलं मुंबईमध्ये, त्यानंतर ओरिएंट प्रेसमध्ये काम केलं. आणि खऱ्या अर्थानं मराठी ज्याला म्हणतो आपण, मराठी भाषा, मराठी भाषा कशी असावी, किती अतिशय छान सुंदर भाषा आहे मराठी भाषा, अगदी वळणावळणाची गोड अशी भाषा आहे.
हम्म.
तिथं सुरुवात झाली दैनिक शिवनेर मुंबई.
हम्म.
आणि मुंबईमध्ये असताना दैनिक शिवनेरमध्ये अनेक लिखाण केलं, अनेक प्रकारे लिखाण केलं. पहिलं पत्र होतं माझं कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न द्या.
हम्म.
आणि हे पत्र माझं शिवनेरमध्ये छापल्यानंतर दैनिक नवाकाळनेही त्याची मोठी दखल घेऊन छापलं, नवशक्तीने छापलं. आणि पुढे सुरुवात झाली मराठी भाषेला.
ओके.
मराठी भाषा कशी समृद्ध आहे, सम सुदृढ आहे. आणि मराठी भाषा ही तुम्हाला एवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाही, अत्यंत कठीण भाषा आहे. दैनिक लोकसत्तामध्ये पुण्या पुण्यामध्ये आलो आणि पुण्यामध्ये आल्यानंतर लोकसत्ता मला तिथून रिजगुड म्हणून होते, J I P T, government institute of printing technology, त्यांनी मला सांगितलं की बालगुडे साहेब पुण्याला गेल्यानंतर ग्रॅज्युएशन पूर्ण करा टिळक विद्यापीठातून. त्यालाही माझे बारा वर्षे गेली. दोन हजार दोन साली लोकसत्तामध्ये नोकरी करत असताना टिळक विद्यापीठात ॲडमिशन घेतलं, जर्नल सर्टिफिकेट जर्नलिझम केलं आणि भीत भीतच परीक्षा दिली. आणि त्या परीक्षेमधलं मिळालेलं यश माझ्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलं. फक्त पास नाही झालो, फर्स्ट क्लास नाही मिळाला तर महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याचा मला मिळाला.
महाराष्ट्र. वा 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 वा
वा, ग्रेट.
आणि त्याच्यानंतर दीपक देशपांडे म्हणून प्राध्यापक प्राध्यापक होते तिथे, त्यांनी सांगितलं की बालगुडे साहेब आता थांबायचं नाही, आता तुम्हाला पी एच डीपर्यंत शिकायचं आहे. आणि त्यांची इच्छा आहे शेवटपर्यंत होती की आत्तापर्यंत शेवटपर्यंत सांगायची की बालगुडे साहेब तुम्ही पी एच डी झाल्याशिवाय मला स्वस्थ शांतता मिळणार नाही. आणि मग बी ए केलं, सोशल सायन्स बी ए केलं, first year B A B J केलं, एम जे केलं आणि पी एच डीला ॲडमिशन घेतलं टिळक विद्यापीठात. प्रसिद्धी बांधकाम क्षेत्राला प्रसिद्धी माध्यमाचं योगदान का या विषयावरती तीनशे पासष्ट पानांचा प्रबंध सादर केला आणि त्या प्रबंधाला आत्ता मला ग्लोबल ट्रस्ट इंडियाने पी एच डी देऊन सन्मानित केलं.
वा.
आज खऱ्या अर्थानं अनेक वर्तमानपत्रामध्ये काम केलं, लोकसत्ता केलं, पुढारीमध्ये उपसंपादक म्हणून काम केलं, दैनिक प्रभातमध्ये केलं, दैनिक पुण्यनगरीमध्ये केलं, दैनिक सकाळमध्येही काम केलं आणि ह्या सगळ्या वर्तमानपत्र आणि पुन्हा बॅक टू पॅव्हेलियन दैनिक पुण्यनगरीमध्ये उपसंपादक म्हणून काम करत असताना अनेक विषयाला हात घातला.
छान, great.
लोकसत्तामध्ये तर साडेचारशे लेख, म्हणजे तिथं साडेचार शब्दाचा लेख लिहायला सुद्धा कोणाला संधी मिळत नाही, तिथं मला संधी दिली.
खरं खरं.
एकापेक्षा एक लेख लिहिले, सगळ्या क्षेत्रात, शिक्षण असू दे, क्रीडा असू दे, सामाजिक असू दे, राजकीय असू दे, सगळ्या विषयावरती लिहिले. संपादकांनी आम्हाला शेवटी सांगितलं की बालगुडे साहेब तुमचा एकच विषय राहिला आहे, सगळ्या पुरवण्या लिहून झाल्या, एक विषय राहिला, तो विषय म्हणजे अग्रलेख. तोही तुम्हाला जर सांगितला तुम्ही गोखले साहेबांच्या शब्दामध्ये लिहून द्याल, आम्हाला खात्री आहे.
हम्म
म्हणजे एवढा विश्वासार्हता, एवढी विश्वासार्हता टिकवण्यासाठी तुम्हाला कष्टच करावं लागतात आणि प्रामाणिकपणा ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक काही देऊन जातो.
हम्म. तसे.
फक्त ते दिसत नाही, पण केव्हा ना केव्हा तुमच्या समोर येतो. त्याचीच ही मला मिळालेली फलश्रुती.
Yes.
Very nice.
धन्यवाद. उमदाळे सर आणि उमदाळे मॅडम मागील दोन वर्षापासून जेव्हा संपर्कात आले, त्यांची शाळा बघून मला खरंच मी प्रत्येक शाळेच्या प्रेमातच पडतो, मुलांच्या प्रेमातच पडतो, पण त्यांची शाळा बघून त्यांची जी तळमळ आहे खऱ्या अर्थानं की मराठी माणसाला किंवा कष्टकरी मुलांना, त्यांच्या मुलांना सुद्धा इंग्रजी माध्यमातून आणि मराठी, त्यांच्या शाळेमध्ये फक्त इंग्रजी शिकवलं जात नाही, मराठी शिकवलं जात आहे, हिंदी शिकवलं जाते, इंग्रजी शिकवलं जाते, आता ते थोड्या दिवसात संस्कृतही शिकवणार आहे.
Yes,
म्हणजे
नक्की.
नक्की नक्की.
सगळ्या भाषा शिकवण्याची आणि वेगळी एक भाषा असावी लागते, ती भाषा शिकवण्याचं आणि त्यांच्याबरोबर निश्चितच हे काम पूर्ण होईल अशी आशा
Yes yes.
Yes.
करतो. धन्यवाद.
Thank you sir,
Ashok Balgude.
Thank you sir, thank you sir.
thank you, thank you, thank you.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.